मापसा खुनी हल्ला प्रकरणी पोलिसांनी श्रीधर किल्लेदार अभिषेक पुजारी आणि मंथन चारी या तिघांना अटक केली आहे तिघांनाही न्यायालयासमोर हजर केले असता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे नमस्कार परत एक नेव्ही अपडेट घेऊन सध्या तुमच्या समोर येलेली आहे ही नेव्ही अपडेट सध्या अशा तऱ्हेने सध्या आम्ही असा मापसा जीएमएफसी कोर्टात तुमचा सगळ्यांच खबर असेल की काल हाऊसिंग बोर्ड गणेशपुरी जे रात्री दोनच्या सुमारास जो अस्त झाला त्या संदर्भात जो व्यक्ती असा त्याचे नाव जात असा अहमद देवडी आणि दुसरं जो व्यक्ती असा त्याचे नाव असा संदेश सालकर हे दोघे जण सध्या क्रिटिकल कंडिशन असतात आणि सध्या त्यांची हॉस्पिटल सध्या ट्रीटमेंट चालू असा या संदर्भात मापसा पोलिसांनी सध्या तिघा जणांना अरेस्ट केले असा आणि त्यांना सध्या मापसा जीएमएसी कोर्टात सध्या प्रोड्यूस केले असा प्रोड्यूस केल्या उपर सध्या त्यांच्या सात दिसतो रिमांड मालो असा आणि अशा आम्हाला फॉल ये आणि तीग जण असतात इनवॉल्व्ह्व अस तिघू जण सध्या एस्पॉडींग असतात अशी सध्या आमच्या इन्फॉर्मेशन दोली असा या केस फाट्यात जितली इन्फॉर्मेशन आमकत राहतली तितली इनफॉर्मेशन जी आहे सदचार पावतले पैत राहत तुम्ही इनगो खाती हा साईप्रसाद कुबळे महापशेच्या मापसा गणेशपुरी येथे चार जणांकडून अहमद द्विवेदी व संदेश साळकर या दोघांवर जीव घेणा हल्ला करण्यात आला होता सध्या या दोघांवर गोमिकोत उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे हाऊसिंग बोर्डान एक टँक आता त्याचे आयसोलेटेड प्लेसाचे ते जो विक्टीम असा तो आणि ज्याने एसॉल्ट केला हे दोघं एकामेका गोळखपीत लोक आज जो आयचा जो विक्टीम असा त्याणे एक कंप्लेन दिली अठ्ठावीस तारखेची बाबू म्हणा तो आणि आणि गाळी घालता तो तोंडात अरेस्ट केलं वन केलं ते बाबू बाबू वन फिफ्टीवन केल्यानंतर त्याच्या तिडकीन बाबूचा जो भाव असा की त्याने आणि दोन लोकांनी ह्यांना एक्झॅक्टली ते कसे पावले ते इन्वस्टिगेशन चालू असं किंवा कसे आयसोलेटेड स्पॉटाचे सकाळच्या तीन साडेतीन वरांचे दोन्ही मनीस कसे पावले एक तर एक वळखून किती तरी झालं सडन प्रोयोगेशन झालं हांव सांगूंक शकना इन्व्हेस्टिगेशन चालू असा तर थं पावले नंतर आमकां एसळ झाला चारांफर्मेशन येले इनफॉर्मेशन येस्पिटल हाडला म्हणून आमी एफ आय आर रेजिस्टर केलो ऑलरेडी दोन विक्टीम आसा भितर तिथून एक आसा असा थ्री नॉट सेवन एड केला आमी एटेम टू मर्डर चारा भितरले तीन लोक आमी झिरो आयडेंटीफाय केल्या चवथो चौथोपणा आयडेंटीफाय जावपाचो आसा आणि एनी टाइम मॅरेज जाता सगळी कित्याक लागून जशी हांवें तुमकां सांगले न्हू ताका वन फिफ्टी वन केलो न्हू आम्ही ताज्या भावान केला ताज्या ताज्या आपला आपल्या भावाक वन फिफ्टी वन केलो ताज्या कंप्लीट केलो पळयतो रिवेंज घेतला तरी आतां सद्या प्रायमरीली अशें दिसता पण जेन्ना अरेस्ट जावन इन्वेस्टिगेशन जातले तेन्ना सारकें एक्झॅक्टली कळटलें राज्यात एक जून पासून एकसष्ट दिवसांची मासेमारी बंदी लागू करण्यात आली आहे या वर्षीचा मासेमारीचा हंगाम तोट्यात गेल्याची माहिती व्यावसायिकांनी दिली तसंच सरकारकडून कोणतेही अनुदान मिळाले नसल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली बिझनेस आता आमका प्रॉब्लेम बी जाता जे आमक नुसते पण या वर्षा पण बांधला ते नुसते चोड डिप्कन मारचे पडपात वसपास नियरेस्ट इस्टेट पण त्या गोवा गोव्हर्मेंटान सबसिडी एक रेस करून दिलेली आहे ती आता सबसिडी गोरमेंटान बंद केल्या बंद केल्या ती बरी आहे पण आम्हाला दोन वर्सांची पहिली सबसिडी पण चालू आली त्या टायमार आम्हाला आयज मेन दोन वर्सांची सबसिडी गरमेंटानं त्यांना मनोहर परेकार असताना त्याने ती आमक लिगलायज करून दिली पण आता बंद केल्या ती बरी आहे पण आमचा टर्म आम्ही पण डिजल घालला तर पण आम्हाला जाय त्या टायमार बंद जाऊ नी त्या ती रिक्वेस्ट करून आम्हाला ते दी आम्हाला बोटी चोव बरी जात आहे आणि थ्री फिफ्टी फाव आमच्या बोटी हाय असं इश्यू झाला की या एक शंभर बोटी चलोन आहे बोटकारांप्सिंग बोटी चोव आणि चोड नुसते डिपासून हाडचे पडतं आणि त्यांना पण आता कर्नाटक नियरेस्ट स्टेट इन कर्नाटक आणि महाराष्ट्र आता सबसिडी मेवता पण त्यांनी वसून हाडपास आणि इंकपास त्यांच्या गावात सांगून हायचे पडक ते नियरेस्ट पडा ते डिझलाक फायदो होता एके बोटी महान असतात तीस पस्तीस

आता एके बोटी जर पाच कर्नाटका आहात जर तिघा पोचवीस तुम्हाला तीस लेबर ओरिसाचे ओरिसाचे मेन आम कारण ओरिसा जमो तू लेबर हाऊकूक जे आमके कर्नाटकाच्या मनशाने ते बोटी तो तुम तो तुम जाय चोवपूक जाय ती तकली चोवची पडतं आधी किती जाता ट्रेनिंग ते लेबर कुसताले हि आता आम्ही पर्सनल बशीत हाडतात लागून आणि वयर सगळं झाले म्हणत बशीन पन्नास जण आले तीस जण येतात बसे करून एक्सपेंडिचर पैसे घालून घालून आम्ही हाडून तो धंदो चलतात

बोटी वचनाय बोटी चलोवपाक जायना बोट जा बोट आता आमची तें माय पांय शापान शमान केले जाल्यार आमी चलोयताय आतां नेवळ कोणी बोट बांधतो चलता तेका कॅप्सिटी नाय तेंकां बांदपाक आनी बांदपाकूय ना आनी बोट चलोवपाकूय जायना पूण जाता रिशन कितें बारीक म्हणजे बस कितें आसा आतां समज आमकां गोवोरमेंटान सबसिडी पयणीच्या भाशेन दी जाल्यार कोणी धंदोय मुखार आनी वाडोयतलो आनी तरी तो तो नाही जाल्यार मुखारा की बोटी आसा थंय चलपाचें बंद जातात तुमकां डिपार्टमेंटा कडच्यान कितें ट्रेनींग वा कितें मेळटा कितें इंस्ट्रॅक्शन बीन जाता अशें कितें हा अपडेट आता जर जायते जाते आहार बोट चोलपेन म्हणता ते डिझल समज आता डिजल सबसिडी जर मेळ ना ते काही करू जायते जयते दिता बोटीक घाल हे घाल ते घाल ते घाल पण डिझल असून तू भारत ते हाटलो ना तुझ्यान ते जायना आम्ही आता असं मांडवी जेटीचे फिशरीज डिपार्टमेंटान नोटिफिकेशन काढलेले की दर्यान जे बोटी गेल्ले असतात नुस्तेमारी करतात त्यांना थर्टी फस्ट मे पर्यंत थर्टी फस्ट मेक त्यांना रिटर्न आपण त्या प्रमाणे आज सगळ्या बोटी धक्क्याच्यावर पावलेले असतात ले तेंचे लेबर जे असतात ते आ, बोटी पार्क करून त्यांचे किती फुडली पार्क करून दवरपाची तयारी जी आसा ती चालू असा फुडे आता नावीर पौर्णिमेपर्यंत ही नुस्तेमारी बंद असते नार्वी पौर्णिमा जाऊन जेव्हा त्यांचा धंदो परतून स्टार्ट जातो त्याच्यावर आम्ही मिस्टर फ्रान्सिस डिसोझा जे चॅरमॅन असा हंगातले त्यांच्याकडे बाताभास केले आमकां एक दोन तीन प्रॉब्लेम समजले जे मेन म्हणजे लेबर प्रॉब्लम जो असा तो दुसऱ्या स्टेटींतल्यान हाडचा पडटा तो त्यांना चडसो लेबर मेळना त्या एक ओरिसा झारखंड कर्नाटका स्पेशल बसी बी हाडून हाडचं पडतात सो दुसरं आनी एक प्रॉब्लेम आसलो तो त्यांच्यानी सांगलेले डिजल जो मनोहर पर्रीकर जे मुख्यमंत्री आलेले त्यांना सबसिडी मेळटली डिझलाची ती सबसिडी सध्या गोव्हर्मेंटान बंद केली असा ती परतून त्यांच्या स्टार्ट कर डिमांड केलेलो असा सो त्याच्या त्यांचा टोटल बिझनेस जो असा तो टोटल डाऊन जाता सो ती एक सबसिडी मिळत एक बरी उभारी मिळतली अशी त्यांची अपेक्षा असा गरमेंटाकडल्या की डिझल सबसिडी जी आहे परत स्टार्ट कर खूपशे प्रॉब्लेम्स ते त्यांच्या आमच्या मुख्य मांडलेले असतात અત્યારે નવીન નવીન અપડેટ પળત નો ચૂંટણી